रविवारी दिनांक 17 ऑगस्ट 2025ला संध्याकाळी 7 वाजता शिवशक्ती तरुण मित्र मंडळ सभामंडपमध्ये प्रमुख पाहुणे हेमांग जांगला, कॅप्टन राकेश सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मंगळागौर स्पर्धा कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. Oshiwara Lokhandwala Citizen Foundation NGO trustee Captain Rakesh sir यांच्या माध्यमातून शिवशक्ती तरुण मित्र मंडळ यांच्या सहयोगानं वर्सोवा विधानसभामधील महिलांसाठी मंगळागौर स्पर्धा आयोजित करण्यात आली. शिवशक्ती तरुण मित्रमंडळ, बेहरामबाग, लोटस पेट्रोल पंपाच्या मागे, शक्तीनगर, जोगेश्वरी पश्चिम येथे सभामंडपात कार्यक्रम घेण्यात आला. स्पर्धेचे परीक्षक म्हणून रश्मी घेवडे, सरस्वती आहिरेकर यांनी काम पाहिले. प्रमुख पाहुणे NGO sale Mumbai अध्यक्ष हेमांग जांगला, MFJ lion doctor RG Rao, OLCF trustee captain Rakesh sir उपस्थित होते. स्पर्धेतील प्रथम क्रमांक पारितोषिक अभिनवची कुलस्वामिनी महिला मंडळ ग्रुप, गणेशनगर, जोगेश्वरी पश्चिम यांनी पटकावले, तर द्वितीय क्रमांक पारितोषिक ओमसाई कृपा चाळीची दुर्गामाता महिला ग्रुप, बेहरामबाग, गणेशनगर यांनी पटकावले. प्रथम क्रमांक पारितोषिक स्मृतिचिन्ह आणि ग्रुपमधील सर्व महिलांना प्रत्येकी पैठणी साडी, तर द्वितीय क्रमांक पारितोषिक स्मृतिचिन्ह आणि प्रत्येक महिलांना प्रत्येकी प्रेशर कुकर, तसेच स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व ग्रुपमधील महिलांना प्रत्येकी आकर्षक बक्षीस कॅप्टन राकेश सर यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांची प्रचंड गर्दी जमली होती. स्पर्धेतील सर्व महिला मंडळ ग्रुप यांनी OLCF trustee captain Rakesh sir यांचे आभार मानले. मुंबई प्रतिनिधी किशोर धुरे.
खेळूया मंगळागौर, खेळूया ग मंगळागौर खेळूया. बायला माझ्या नांग पाण्याचा गो, बायला माझ्या नांग पाण्याचा, बायला माझ्या नांग पाण्याचा ग, बायला माझ्या नांग पाण्याचा, नांग पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांग पाण्याचा न उचलीला हंडा, नांग पाण्याचा न उचलीला हंडा ग, नांग पाण्याचा न उचलीला हंडा, उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला, उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला. गावाच्या बाबीचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बाबीचा पाणी हा हंडा, गावाच्या बाबीचा पाणी हा हंडा ग, गावाच्या बाबीचा पाणी हा हंडा. कसा मी भरू हा पाण्याचा हंडा ग, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
तो चकचक सोन्याचा, खरा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा, नवान बायको गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या घरास तो देखना. भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या घरास तो देखना. बहिणी संग कान्हा ग, आनंद मनात मावना. बहिणी संग कान्हा ग, आनंद मनात मावना. करीते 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 पुरण पोळी ग आज होळी ग. करीते करीते पुरण पोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
हिल हिल पोरी हिला, तुझी कपाली ढिला. अगं हिल हिल पोरी हिला, तुझी कपाली ढिला, तुझी कपाली ढिला, तुझी कपाली ढिला. फॅशन मराठी शोभे तुला.